एकाच कुटुंबातील 7 जण भुशी धरण परिसरातील धबधब्याच्या प्रवाहात वाहून गेल्याची धक्कादायक घटना काल दुपारी घडली. यापैकी दोघांना पाण्याच्या प्रवाहातून बाहेर येता आल्यामुळे त्यांचे प्राण वाचले आहेत. परंतु 4 लहान मुलांसह एक महिला दुर्दैवाने वाहून गेली. तिघांचे मृतदेह बचाव पथकाच्या हाती लागले आहेत. रविवारी थांबवलेले बचाव कार्य सोमवारी सकाळी पुन्हा सुरू झाले. मात्र दोघे जण अद्यापही बेपत्ता आहेत. लग्नानिमित्त आग्र्याहून पुण्यात आलेल्या अन्सारी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून त्यांच्या नातेवाईकांनी संपूर्ण घटनाक्रम सांगितला आहे. लग्न सोहळ्यासाठी अन्सारी कुटुंब आणि नातेवाईक एकत्र आलेले होते. 27 तारखेला लग्न झालं. गुलजार अन्सारी यांचे तारिक अन्सारीसोबत लग्नही झाले. त्यानंतर 2 दिवसांपासून सगळ्यांचे पावसाळी पिकनिकचे प्लॅनिंग सुरू होते. रविवारी 30 तारखेच्या सकाळी सर्वजण भुशी डॅम परिसरात गेले. तेथे एकूण 17 जण होते. टेम्पो ट्रॅव्हलरने सगळेजण गेलेले होते, अशी माहिती त्यांच्या एका नातेवाईकाने दिली आहे.